हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी आणि पारंपरिक डिश नाचणीची भाकरी. कॅल्शियम, आयर्न आणि फायबरने समृद्ध असलेली ही भाकरी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी पौष्टिक आहे. ही भाकरी बघा, हातामध्ये घेतल्यावर पुन्हा याचा गोळा तयार होतोय, इतकी ती अशी मऊ लुसलुशीत भाकरी तयार झाली आहे. त्याचबरोबर ह्या भाकरीचे अगदी मस्त असे अगदी दोन पातळ असे पापुद्रे निघालेले आहेत. इतकी ती मऊ, सॉफ्ट आणि टम्म फुगलेली अशी तयार झालेली आहेत. हाडे मजबूत करण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी आणि शरीराला ताकद देण्यासाठी नाचणीचा उपयोग खूप फायदेशीर आहे. ग्रामीण भागात आजही नाचणीची भाकरी रोजच्या जेवणात असते आणि आता शहरी भागातही ती हेल्दी फूड म्हणून वापरली जाते. मऊसूर, पौष्टिक आणि अतिशय चविष्ट नाचणीची भाकरी बनवायला खूप सोपी आहे. चला तर मग पाहूया कशी करायची ही पारंपरिक आणि हेल्दी भाकरी. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं पीठ कसं तयार करायचं तेही आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे नागली घेतलेली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने आपल्याला नागली धुवून घ्यायची आहे. जोपर्यंत नागलीमधील वरचे पाणी पूर्ण स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला नागली स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण नागलीमध्ये बरेच बारीक खडे राळ असतात. त्यानंतर रोळून घ्यायचे आहे, जेणेकरून खडा माती सगळी खाली राहील. सर्व नागली स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर एका टोपल्यामध्ये मी एक स्वच्छ कपडा अंथरलेला आहे आणि त्यामध्ये सर्व नागली निथळून घेतलेली आहे. सर्व पाणी त्यामध्ये ड्रेन आउट करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने रोळून घेतल्यानंतर खाली खडा आणि माती उरलेली आहे. तुम्ही बघू शकता नागलीमध्ये किती कचरा, खडा माती असते ते. आता हे आपल्याला वापरायचं नाही आहे. त्यानंतर सगळी नागली आपण स्वच्छ कपड्यामध्ये निथळून घेतल्यानंतर ती बांधून घेणार आहोत, जेणेकरून सर्व पाणी निथळून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला इथे तुम्ही कुठलाही कपडा वापरू शकता, कॉटनचाच पाहिजे असं काही नाही. इथे मी ओढणीचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व नागली निथळून घ्यायची आहे. एका टोपल्यामध्ये मी जवळजवळ एक तास पूर्ण निथळून घेतलेली आहे नागली आणि त्यानंतर चांगली उन्हामध्ये कडक अशी वाळून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण पापड तयार करतो त्यावेळेस आपण फॅनखाली नागली वाळून घेतो, कारण आपल्याला ती कडक वाळवायची नसते, थोडंसं ओलसरच दळायचे असते. परंतु भाकरीसाठी इथे आपण कडक नागली वाळून घेतल्यानंतर गिरणीतून मी अशा पद्धतीने दळून आणलेली आहे. आता नागलीच्या भाकरीचे पीठ तयार कसे करायचे हे तर आपण आता बघितलं. आता आपण बघूया ह्यापासून भाकरी कशी तयार करायची. तर भाकरी तयार करण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे एक कप भाकरीचे पीठ घेतलेले आहे. सपाट कप भरून असे मी पीठ घेतलेले आहे.
आता इथे आपण कुठल्याही प्रकारची उकड न काढता भाकरी तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण गॅसवरती एक कप पाणी घेतलेले आहे. जवळजवळ एक कपाला दोन ते तीन चमचे पाणी कमी घेतलेले आहे आणि हे पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचे आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचे आहे. तुपामुळे आपली भाकरी एकदम मऊ आणि लुसलुशीत तयार होते आणि एकदम चकचकीत अशी दिसते. त्यानंतर ह्या पाण्याला आपल्याला छान उकळी आणून द्यायची आहे. पाणी खळखळ असे उकळू द्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता इथे एकदम पाणी उकळलेले आहे. आता हे उकळतं पाणी आपण ह्या पिठामध्ये ओतून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पाणी आपण पिठावरती ओतून घेणार आहोत आणि एका चमच्याच्या साहाय्याने सर्व पाणी आणि पीठ छान मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व पिठाला सर्व पाणी लागले जाईल. अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. भाकरीच्या ह्या पिठाला योग्य कन्सिस्टन्सी मिळाली की तेव्हाच भाकरी छान फुगते, त्यामुळे पाण्याचे प्रमाण योग्यच असायला हवे. ही सर्व प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट अशी करायची आहे, जेणेकरून पीठ अगदी थंड होऊन न जाता गरम राहील. अशा पद्धतीने सर्व पिठाला पाणी पूर्ण लागलं गेलं पाहिजे असं आपण हलवून घेणार आहोत आणि जवळजवळ एक ते दोन मिनिट ह्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एक ते दोन मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेणार आहोत आणि आता तुम्ही बघू शकता पीठ अजूनही कोमट आहे. जसं आपल्याला हाताला सोसवेल अशा पद्धतीने पीठ आपल्याला हवं आहे. त्यानंतर आपण छान असं मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने मऊसर गोळा आपण तयार करून घेणार आहोत. जास्त घट्ट किंवा पातळ न होता एकदम कन्सिस्टन्सी मिळाली पाहिजे असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा तूप आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि पुन्हा छान असं मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने मऊसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे, जेणेकरून सॉफ्ट मऊ लुसलुशीत अशी आपली भाकरी तयार होईल. आता पीठ जास्त थंड होऊ नये यासाठी आपण झाकून ठेवूया आणि लगेचच भाकरी तयार करायला घेऊया. आता पुन्हा एकदा आपण भाकरी तयार करताना गोळा पूर्ण मळून घेणार आहोत आणि याचे मी एकसारखे असे तीन गोळे तयार करून घेत आहेत.
अशा पद्धतीने एकसारखे तीन गोळे मी इथे तयार करून घेतलेले आहेत. आता दोन गोळे मी पूर्ण झाकून ठेवलेले आहेत आणि आता आपण याची भाकरी लाटून घेऊया. त्या अगोदर आपण तव्यावरती थोडंसं तेल लावून घेणार आहोत. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून भाकरी तव्याला चिटकणार नाही. इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जर नॉनस्टिकचा तवा वापरत असाल तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. अशा पद्धतीने तेल लावल्यामुळे आपली भाकरी तव्याला चिटकतही नाही. आता आपण भाकरी लाटून घेऊया. अशा पद्धतीने सॉफ्ट असा गोळा तयार केल्यानंतर आता आपण पीठ लावून ही भाकरी छान लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी पातळ अशी भाकरी मी इथे लाटून घेतलेली आहे. अशा तऱ्हेने आता आपण ही भाकरी शेकून घेणार आहोत. तवा तापलेला आहे. आता ह्या तव्यावरती आपण भाकरी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने भाकरी तव्यावर टाकल्यानंतर त्या त्यावरती आपल्याला पाणी टाकायचे आहे. अशा पद्धतीने भाकरीवरती आपल्याला पाणी लावून घ्यायचे आहे सर्व बाजूनी. त्यानंतर भाकरीवरचे पीठ कोरडे झाल्यानंतर लगेचच आपल्याला भाकरी उलटून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. स्टार्टिंगला आपण गॅसची फ्लेम एकदम मीडियम अशी ठेवली होती. आता ह्या साईडने आपण पूर्ण भाकरी शेकून घेणार आहोत. आता भाकरी उलटायला कुठल्याही प्रकारची गर्दी करायची नाही. पूर्ण भाकरी आपण छान अशी शेकून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता एका बाजूने भाकरी आपली छान शेकलेली आहे. आता आपण ही उलटी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती टम्म अशी आपली भाकरी फुगलेली आहे. एकदम मऊसूर अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक्ससहित तुम्ही जर भाकरी तयार केली तर तुमचीही भाकरी अशी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली तयार होईल. आता मी पुन्हा एकदा तुम्हाला एक भाकरी लाटून दाखवते. अशा पद्धतीने सॉफ्ट असा गोळा तयार करून घेतल्यानंतर आपण भाकरी लाटून घेणार आहोत. गोळ्याला कुठेही क्रॅक गेलेला नाही आहे. अशा पद्धतीने आपण पातळ अशी भाकरी लाटून घेणार आहोत. ही आहे पारंपरिक आणि हेल्दी नाचणीची भाकरी, चविष्ट आणि पौष्टिकतेने भरलेली. एकदा करून बघा आणि तिचा स्वाद नक्कीच आवडेल.
पहा किती छान फुगलेली आणि मऊसूर अशी भाकरी तयार झालेली आहे. गरमागरम नाचणीची भाकरी तूप, दही किंवा ठेच्यासोबत किंवा भाजीसोबत खाल्ली की अगदी अप्रतिम लागते. अशा पद्धतीने मी सर्व पिठाच्या भाकरी तयार करून घेतलेल्या आहेत आणि सर्व भाकरी तयार झाल्यानंतर आपल्याला एका कपड्यामध्ये त्या गुंडाळून ठेवायच्या आहे, जेणेकरून त्या सॉफ्ट आणि नरम राहतील. अशा पद्धतीने सर्व भाकरी मी कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेल्या आहेत. ही पौष्टिक नाचणीची भाकरी लहान मुलांनाही तुम्ही नक्की देऊ शकता. त्यांना तुम्ही सांगून बघा, ही म्हणजे तुमची चॉकलेटची भाकरी. बघा कसे मुले झटपट आणि आवडीने खातील. तर अशी पारंपरिक आणि हेल्दी भाकरी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्याचबरोबर साईडला असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक व्हिडिओचे रेस नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.